नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट अशी घरगुती साहित्यामध्ये मुगाची भाजी सुकी बनवणार आणि ते सुद्धा मिरची आलं लसूणवर. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी आदल्या दिवशी ना मूग भिजत घातले होते आणि त्यातलं पाणी काढून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी झाकण लावून मूग हे ठेवून दिले होते. त्यामुळे मस्त असे मोड आलेत. आता थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे मोड काय लगेच येत नाही, एक दिवस जातो मोड यायला. तर आता हे मोड आलेले आहेत मूग, आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता मूग आहेत ना हे आपल्याला उकडून घ्यायचे, त्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे आणि मूग आहेत हे आपण सर्व कुकरमध्ये घालून घेऊया. तर मूग उकडून घेण्यासाठी मी ह्यामध्ये पाणी घालते. पाणी आपल्याला खूप घालायचं नाही आहे, अगदी मूग बुडेस तर आपल्याला हे असं थोडंसं वरपर्यंत असं पाणी घालायचं आहे अशा पद्धतीने. आता कुकरची फक्त आपल्याला मूग शिजण्यासाठी एक शिटी घ्यायची आहे, जास्त शिट्या घ्यायच्या नाही आहेत. कुकरच्या दोन शिट्या झाल्यात, कुकर खोलून बघूया. मस्त असे मूग आहेत हे शिजलेले आहेत. हे बघा, एक किंवा फक्त दोन शिटी घ्यायची आहेत, कारण आपल्याला जास्त मूग शिजवायचे नाही आहेत. हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता हे मूग तर शिजून झालेत. आता आपल्याला ह्याची सुकी भाजी बनवायची, त्यासाठी वाटण काय बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. मस्त असे झालेले आहेत, सुटसुटीत असे मूग झालेले आहेत. आता वाटण काय घ्यायचं ते बघायचं आहे. त्यासाठी मी जवळजवळ ह्या वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसणाचा आपल्याला वापर आहे ना तो जास्त करायचा आहे. त्यानंतर एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि मी आठ मिरच्या घेतल्यात, ज्या पोपटी मिरच्या म्हणतो ना त्या मिरच्या घेतल्यात. ह्या जास्त तिखट नसतात, तुम्ही आठ ते दहा मिरच्यासुद्धा वापरू शकतात, पण आठ मिरच्या खूप होतात. आता हे सर्व वाटण आहे ना, हे तीन फक्त आपण साहित्य घेतले आहे. हे तिन्ही साहित्यामध्ये आपण हे वाटण आहे हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे आणि जेव्हा वाटण आपण वाटतो ना त्यावेळेस बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी सुकं सुकं आपल्याला हे वाटण आहे ना हे वाटून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने, आणि थोडंसं असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी मिरच्या घातल्या होत्या भरपूर, बऱ्याच जणांना तिखटसुद्धा आवडतं, त्याच्यामुळे मिरच्या थोड्या जास्त घातल्या तरी तुम्ही चालतील, पण त्या तिखट मिरच्या असतात ना त्या घातल्या तर थोड्याशा कमीच घाला, नाही तर एकदम भाजी तिखट होईल, कारण फक्त आपण मिरचीवर भाजी बनवणार. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळजवळ एक मोठा पळी तेल घातलेलं आहे. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता, एक टेबलस्पून हिंग पावडर, एक चमचा जिरं, मिक्स करून घेऊया. कढीपत्त्याचा कलर आहे ना थोडासा चेंज होईस तर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी भाजी आहे ना अगदी मस्त बनते आणि चवीला एक नंबर लागते आणि झटकेपट बनते, जास्त काही साहित्य लागत सुद्धा नाही. आता हे थोडंसं असं मी परतवून घेतलं. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे वाटण, सर्व वाटण आहे हे मी घालून घेते, मिक्स करून घेऊया.
आता हे तेलावर ना वाटण आपल्याला परतवत राहायचं आहे, जेणेकरून ह्या पॅनला लागू नये आणि जिथपर्यंत हा वाटणाचा कच्चापणा जात नाही ना तोपर्यंत आपल्याला हे वाटण आहे हे परतवून घ्यायचं आहे. म्हणजे कलर चेंज होईस तर आपण परतून घेणार आहोत. आता हे वाटण आहे जवळजवळ मी दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. थोडंसं अजून आपण कलर चेंज करून घ्यायचा. ही भाजी आहे ना टेस्टी लागते. ही डब्याला सुद्धा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा डाळ भात बनवतो ना आपण त्यावेळेस मुगाची भाजी अशी बनवून द्यायची, खूप छान लागते. आमच्या घरात ना ही अशा पद्धतीची भाजी आहे ना मुगाची खूप आवडते सगळ्यांना. तुम्ही पण नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा ही आवडेल. आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आता मस्त आपलं रेडी झाले. आता ह्यामध्ये मी मीठ घालते, मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, ती सुद्धा मिक्स करून घेऊया. आपल्या चॅनलवर ना अशा खूप छान छान घरगुती व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, खूप छान असतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला ना का भरपूर मित्रमैत्रिणी नातीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत असेल ना त्याच वेळेस एक लाईक देखील करत जा. आता मस्त असे वाटण आहे ना हे रेडी झाले आणि थोडासा कलर आहे ना हा चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया मूग. आता हे सर्व मूग आहेत ह्याच्यामध्ये मी घालून घेते. ह्याच्यामध्ये कुठल्याही मसाल्याचा आपण वापर करणार नाहीये, हळदसुद्धा मी घालणार नाहीये. तर सर्व असे मूग आपण टाकून घेऊ आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि ज्यावेळेस ना आपण मूग उकडले होते आणि जर का कुकरमध्ये पाणी शिल्लक राहिलं तर तुम्ही त्या पाण्याचा वापर ना पिण्यासाठी करू शकता. त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं, खूप पौष्टिक असतं. कारण ह्या मुगामध्ये कसं आपण जी भाजी बनवतो ती सुकी बनवतो, त्याच्यामुळे पाण्याचा वापर ह्याच्यामध्ये जास्त करायचा नाही. अगदी थोडासा पाणी म्हणजे त्या मुगाचं जे पाणी असतं ह्याच्यामध्ये घालायचं आहे, हे थोडंसं तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपण ही मुगाची भाजी थोडीशी शिजवून घ्यायची. आता मस्त असं मी सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवर ही भाजी आहे थोडी शिजवून घेऊया. मीडियम गॅसवर मी दोन ते तीन मिनिटं ही भाजी आहे मस्त शिजवून घेतली आहे. आणि हा चमचा फिरवून पुन्हा आपण बघायचं जेणेकरून ह्या पॅनला लागू नये. हे बघा, अजून थोडंसं असं ओलसरपणा आहे, म्हणजे बघू शकताय थोडंसं पाणी असं दिसते. आपण थोडी पुन्हा ही भाजी आहे ही शिजवून घेऊया. थोडी कोरडी करून घ्यायची आपल्याला. पुन्हा मी दोन मिनिटं मीडियम गॅसवर ही मुगाची भाजी आहे ही मस्त अशी शिजवून घेतलेली आहे आणि पूर्ण अशी कोरडी झाली, बघू शकता. इथपर्यंत आपल्याला ही कोरडी ठेवायची आहे. आता मी गॅस बंद करते आणि पुन्हा आपण झाकण ठेवूया.
एक दोन मिनिटानंतर आपण पुन्हा हे झाकण खोलून बघूया. मस्त अशी वाफ आलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. अगोदरसुद्धा आपण फोडणीवर दिली होती, पुन्हा घालायची, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि दिसायला देखील खूप छान वाटते. आता ही आपण मिक्स करून घेऊया. मुगाची भाजी आहे ना ही रेडी झाली आहे आणि खूप सुंदर अशी झालेली आहे. अशी भाजी ना कधी कधी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस जेवण करायला कंटाळा येतो आणि कधी कधी इच्छा होत नाही की आपल्याला काही जेवण किंवा चपाती भाजी खायची, त्यावेळेस अशी पद्धतीने फक्त मुगाची भाजी बनवायची आणि खायची, खूप छान लागते. मस्त अशी रेडी झालेली आहे. गरमागरम अशी मुगाची भाजी टेस्टी अशी बनलेली आहे. नारळ किंवा आपण कुठलेही मसाले न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्ये अगदी मुगाची टेस्टी अशी भाजी बनवून दाखवली आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला डब्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आणि रात्रीच्या वेळेस जेवणाला कंटाळा तर अशा पद्धतीने मुगाची भाजी खाण्यासाठी मी रेडी करून दाखवली आहे. कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर का तुम्ही नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि आपलं ना दुसरं देखील चॅनल आहे tips for life Ashwini Patil, ह्या चॅनल जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.